नमस्कार, माझं नाव गीता आहे आणि गीता स्पेशल चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे सूर्यनमस्कार. बारा सूर्यनमस्कार करायचे आहेत. बारा ब्रिदिंग टेक्निक आहे त्याच्यामध्ये. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. समोर तुम्ही बघत आहात की माझे सूर्यनमस्कार स्टार्ट देखील झालेले आहेत. तर मी आज तुम्हाला बारा सूर्यनमस्कार करून दाखवते. आणि हे कशासाठी, तर तुम्हाला मी हा व्हिडिओ एक दिवस अगोदर अपलोड करते तुमच्यासाठी. तुम्ही हे एकवीस तारखेला योगा डे साजरा केला जातो आपला, तर आपण त्या दिवशी ॲटलिस्ट सूर्यनमस्कार करायचे आहेत आणि सुरुवात करायची आहे सूर्यनमस्कार करण्यासाठी डेली रोज. तर हे का, कारण की सूर्यनमस्कार तुम्ही जर दिवसातनं बारा केलेले आहेत ना, तर तुम्हाला खूप जास्त याचे फायदे लाभ भेटणार आहेत. तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे की सूर्यनमस्कार बारा सूर्यनमस्कार जरी केले ना आपण, त्याच्याने आपल्याला काय फायदा भेटणार आहे. तर पहिला फायदा सूर्यनमस्कार करण्याचा, आपल्या हड्डीमध्ये मजबूतपणा येणार आहे. जर आपल्या हड्डा कमजोर झालेल्या आहेत, जर आपण डेली सूर्यनमस्कार केले ना तर आपल्या हड्ड्या मजबूत होतात. आपला मेटाबॉलिझम वा सुधारतो. जर आपल्या पोटाची प्रक्रिया बिघडलेली असते, सारखी गॅस वगैरे बनतात आपल्या पोटामध्ये, किंवा पाचनक्रिया आपली सुधारलेली सुधारते, छानपैकी असा आराम पडतो आपल्याला मोठा मेटाबॉलिझममध्ये. आणि आपल्या डोळ्यांची रोशनी जर आपल्या आका कमी झाली असेल किंवा आपल्याला क्लिअर असं दिसत नाही आहे वगैरे, त्याच्यासाठी देखील सूर्यनमस्कार खूप परफेक्ट आहे. जर तुम्ही डेली सूर्यनमस्कार करत आहात ना, तुमच्या डोळ्याची नजर देखील छान होणार आहे. त्याच्यानंतर तीस चौथा याचा फायदा आहे सूर्यनमस्काराचा, आपलं blood pressure blood press pressure जर तुमचं हाय राहत असेल किंवा काय इश्यू असतील तर ते देखील कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्हाला सूर्यनमस्कार खूप जास्त फायदा करतो. आणि आपल्याला जर त्वचाचा काही रोग आहे, मीन्स आपल्याला डार्क सर्कल आहेत, पिंपल्स येतात सारखे, किंवा आपल्याला ॲलर्जीचा प्रॉब्लेम आहे, स्किन रुशी असे काय होते, स्किनला डाग वगैरे पडत आहेत, तर त्याच्यासाठी देखील सूर्यनमस्कार खूप जास्त फायदा करतात. आपल्याला आपल्या फेफडे म्हणजेच आपल्या हृदयासाठी पण, फेफडा फेफड्यांसाठी पण, फेफड्यांची क्षमता वाढते खरं म्हणजे सूर्यनमस्कार केल्याने. आपला सूर्यनमस्कार ना हे खूप जास्त फायदा करतात, सगळ्या गोष्टीसाठी तर करतातच, पण फेफड्यांसाठी देखील खूप जास्त फायदा करतात. आणि मेन मुद्दा असतो, सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो की वजन कसं कमी होणार आहे माझं, मला वजन कमी करायचं आहे, डाएट वगैरे माझ्याकडनं होत नाही. तर तुम्ही जर डेली सूर्यनमस्काराची क्वांटिटी वाढवलेली आहे, म्हणजे स्टार्टिंगला तुम्हाला चार किंवा तीनपासून सुरुवात करायची आहे आणि नंतर तुम्हाला बारा सूर्यनमस्कार चालू करायचे पाच सहा दिवसाच्या नंतर. मग याची क्वांटिटी वाढवू शकता तुम्ही, अठरा करू शकता, एकवीस करू शकता, बत्तीस करू शकता, एकावन्न करू शकता. जसं तुमच्यामध्ये स्टॅमिना आहे तशा पद्धतीने तुम्ही सूर्यनमस्कार करायचे. याच्याने काय होणार आहे, तर याच्याने आपलं ॲटोमॅटिक पूर्ण शरीराचं फॅट, वजन सगळं काही कमी होत जाणार आहे. आणि आपल्याला जर आपण नेहमी सूर्यनमस्कार करतोय ना, तर खास करून लेडीजला, महिलांना रीढची हड्डीचा खूप प्रॉब्लेम असतो किंवा जेंट्सला देखील असू शकतो शायद. तर आपली रीढची हड्डी आहे ना खूप मजबूत होते, लवचिकता येते आपल्या रीढच्या हड्डीमध्ये, त्याच्यासाठी सूर्यनमस्कार खूप परफेक्ट आहेत. आपल्या केसांमध्ये वाढ होते सूर्यनमस्कार केल्याने. हो, तुम्हाला माहिती नसेल पण खरं आहे. जर तुमच्या केसांची तुम्हाला ग्रोथ पाहिजे असेल तर तुम्ही डेली सूर्यनमस्कार करू शकता. किंवा तुमच्या केस गळतायत, पांढरे होत चाललेले आहेत, त्याच्यासाठी देखील तुम्हाला सूर्यनमस्काराचा खूप जास्त फायदा होणार आहे. किंवा केसांमध्ये जर तुमच्या डॅन्ड्रफ होत असेल ना, त्याच्यासाठी देखील सूर्यनमस्कार खूप जास्त फायदा करतात. तर एवढा सगळा फायदा आहे सूर्यनमस्कार करण्याचा. तर आपल्याला आजपासूनच सूर्यनमस्कार स्टार्ट करायचे आहेत. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बारा स्टेप सांगत आहे सूर्यनमस्काराच्या. तर चला सुरुवात करूया आपण. ॲक्च्युली सुरुवात तर झालेली आहेच, तुम्ही समोर बघतही असालच मी कोणत्या कोणत्या स्टेप घेतलेल्या आहेत, कोणत्या कोणत्या आहेत. तर इथे प्रत्येक म स्टेपसोबत मंत्र आहेत. तर पहिले तुम्हाला मंत्रांसोबत बोलू करून दाखवते, नंतर तुम्हाला मी स्टेपचे नावं सांगत आहे आणि नंतर तुम्हाला ब्रिदिंग ब्रीद आउट कशी घ्यायची, श्वास कसा घ्यायचा, कसा सोडायचा ते सांगते. तर चला सुरुवात करूया आता. तर आपली पहिली स्टेप येणार आहे नमस्कार पोज. तर इथे आपल्याला बोलायचं आहे ओम मित्राय नमः. दुसऱ्या स्टेपमध्ये बोलायचं आहे ओम रवये नमः. तिसऱ्या स्टेपमध्ये सूर्याय नमः. चौथ्या स्टेपमध्ये भान ओम भानवे नमः. पाचव्या स्टेपमध्ये ओम खगये नमः. सहाव्या स्टेपमध्ये ओम भूषणे नमः. सातव्या स्टेपमध्ये ओम हिरण्यगर्भाय नमः. आठव्या स्टेपमध्ये मा ओम मार्चियाय नमः. नवव्या स्टेपमध्ये आ ओम आदित्याय नमः. दहाव्या स्टेपमध्ये ओम सावित्र्याय नमः. अकराव्या स्टेपमध्ये ओम अक्राय नमः. लास्टच्या स्टेपमध्ये बोलायचं आहे, स्टेपमध्ये ओम भास्कराय नमः. या आहेत आपल्या मंत्रांसोबत बोललेल्या स्टेप. तर हे आपल्याला बोलायचं आहे. याच्याने आपल्याला काय होतं की आपल्या म्हणजे आपला माइंड आपलं आपण फ्रेश फील करतो. जर आपण मंत्रांसोबत जर सूर्यनमस्कार केले ना तर आपण खूप माइंड फ्रेश, खूप आपल्याला एनर्जी राहते, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. म्हणून आपल्याला करायचे आहेत मंत्रांसोबत. आता तुम्हाला मी दाखवते नावांसोबत, म्हणजे प्रत्येक स्टेपचे कोणते नाव आहे. डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओ मी याच्यासाठी सांगते ना की तुम्ही स्टेप तशाच करायच्या आहेत. खूप चांगला फायदा तुम्हाला घ्यायचा आहे हा व्हिडिओ बघून. तुम्ही करताय, तुम्हाला सुरुवातीला माहिती नाही पडत आहे तर तुम्ही व्हिडिओ बघून पण करू शकता, त्याच्यासाठी डिटेल्स सांगत आहे. तर आपण सूर्यनमस्काराची सुरुवात करतोय. पहिल्या आसनी, पहिल्या आसनचं नाव आहे आपलं प्राणायामासन, दुसऱ्या आसनचं हस्त उत्तासन, तिसऱ्या आसनचं नाव आहे पादहस्तासन, चौथ्या आसनवरती जातोय आपण तेव्हा अश्वसंचालासन, आपण जातोय पाचव्या आसनवरती तेव्हा बोलायचं आहे आपल्याला दंडासन. दंडासन झाल्याच्या नंतर सहाव्या आसनवरती आपण जातोय अष्टांग आसन. अष्टांग आसन तुम्ही ते अष्टांग नमस्कार, अष्टांग साष्टांग दंडवत असंही बोलू शकता. नंतर जायचं आहे आपल्याला सातव्या आसनवरती भुजंगासन. आठव्या आसनवरती जायचं आहे अधोमुख आश्वासन अश्वासन. नवव्या आसनवरती जातोय तेव्हा अश्वसंचालनासन. परत जायचं आहे आपल्याला पादहस्तासन. अकराव्या आसनवरती जातोय तेव्हा आपण हत्स हत्स उत्तासन. आता आपण परत जातोय बाराव्या स्टेपवरती तेव्हा प्राणायामासन. तर ह्या पोझिशनला आपण म्हणजेच पहिला आसन आणि लास्टचं आसन ह्या स्टेप म महत्त्वाच्या आहेत आणि या आसन पण खूप महत्त्वाचे आहेत. बारा सूर्यनमस्कार करतोय, बारा आसनचे आहेत, तर आपल्याला खूप जास्त फायदा भेटणार आहे. आता आपल्याला ब्रीदिंग ब्रीद आउट, श्वास घेणे श्वास सोडणे हे कसं लक्षात घ्यायचं हे तुम्हाला इथे पुढे सांगते. जेव्हा मी व्हिडिओची सुरुवात केली होती तेव्हा सांगितलं होतं आसन आपण सूर्यनमस्कार केल्याने किती फायदे भेटतात. तर हे फायदे आपल्याला परफेक्ट जर भेटायचे असतील त्याच्यासाठी आपल्याला ब्रीदिंग ब्रीद आउट हे खूप महत्त्वाचं असतं सूर्यनमस्कारामध्ये. आता पहिला जेव्हा आपण नमस्कार पोझिशनवरती जातोय तेव्हा आपल्याला ब्रीदिंग करत ब्रीद आउट करायचं आहे. जेव्हा नमस्कार करतोय, जेव्हा आपण पाठीमागे जातोय तेव्हा श्वास घ्यायचा आहे. जेव्हा आपण खाली वाकतोय पादासनवरती येतोय तेव्हा श्वास सोडायचा आहे. जेव्हा आपण पादहस्तासनच्या नंतर अश्वसंचालनासनवरती जातोय तेव्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे. आपण पर्वतासनवरती जातोय तेव्हा आपल्याला श्वास सोडायचा आहे. आपल्याला अष्टांग आसनवरती जातोय तेव्हा श्वास थांबून ठेवायचा आहे, होल्ड करून ठेवायचा आहे. भुजंगासनवरती जातोय तेव्हा श्वास घ्यायचा आहे. आपल्याला आठव्या आसनवरती जातोय अधोमुख आसनवर तेव्हा आपल्याला श्वास परत होल्ड करायचा आहे. परत आपण अश्वसंचालनासनवरती जातोय तेव्हा श्वास सोडाय घ्यायचा आहे. पादहस्तासनवरती जातोय तेव्हा श्वास सोडायचा आहे. हा हस्त उत्तासनमध्ये जातोय तेव्हा श्वास घ्यायचा आहे आणि लास्ट आपल्याला प्राणायाम आसनवरती जातोय तेव्हा आपल्याला श्वास सोडायचा आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवली बघितली असेल की स्ट सुरुवातीला व्हिडिओच्या सांगितले त्या पोझिशनला करायचंच आहे, पण जेव्हा श्वास कधी घेतोय कधी घेतोय सोडतोय ह्या गोष्टी पण लक्षात ठेवायच्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, खूप जास्त कामाचा आहे. तुम्हाला सूर्यनमस्कार करायचे आहेत योगा डेच्या दिवशी.